नांदगाव नगराध्यक्ष निवडणूक, शिंदे शिवसेनेची सर्वात मोठी चाल. नांदगावमध्ये निवडणुकीची रणधुमाळी आता अक्षरशः शिगेला. आज या रणधुमाळीला मोठा धक्का, मोठी कलाटणी. शिंदे शिवसेनेनं टाकली सर्वात धडाकेबाज चाल. सागर मदन हिरे यांची नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीची अधिकृत घोषणा. माजी नगराध्यक्ष राजेश कवडे यांचा अर्ज अवैध ठरविण्यात आल्यानंतर क्षणात घेतलेला हा मोठा निर्णय आणि शहराच्या राजकारणात तापलेलं वातावरण, इतिहासाची पुनरावृत्ती. 1930 ते 1981 पर्यंत नांदगावच्या मुष्टियोद्धा परंपरेला नक्षीदार ओळख देणारे कैलासवासी रघुनाथ तुकाराम काकळीज पैलवान यांच्या पणतू सागर मदन हिरे यांचं नांदगावच्या राजकारणात दमदार पुनरागमन. घोषणा थेट नांदगाव नगर परिषद हॉलमध्ये. अधिकृत घोषणा करताना उपस्थित निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार सुनील समदाने, त्यांच्यासमोर कार्यकर्त्यांना उत्साह, घोषणाबाजी आणि जल्लोष. शिंदे शिवसेनेची पॉवरफुल टीम एका मंचावर. नेतृत्वात उपस्थित नांदगाव तालुक्याचे कार्यसम्राट आमदार सुहास अण्णा कांदे, समाजसेविका अंजुमताई कांदे, फरहान दादा खान मान्यवरांचा ठोस आणि थेट पाठिंबा. निवडणुकीच्या नाट्यात सर्वात महत्त्वाची बाजी. सागर हिरे यांच्या पाठीशी उभे राहिले माजी मान्यवर. माजी नगराध्यक्ष अरुण पाटील, माजी नगराध्यक्ष चेतन पाटील, माजी नगराध्यक्ष काका कोळसे, माजी नगराध्यक्ष काका सोळसे, माजी नगरसेवक किरण देवरे, माजी नगरसेवक बाळासाहेब शेवरे, माजी नगरसेवक रमेश करवा, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक अमित नावंदर या सर्वांनी कार्यसम्राट आमदार सुहास कांदे यांच्या नेतृत्वावर ठाम विश्वास व्यक्त करत सागर हिरे यांच्या उमेदवारीला उघड थेट समर्थन. नांदगावची निवडणूक आता तापली. शिंदे शिवसेनेनं सागर हिरे यांना मैदानात उतरवत नांदगावच्या राजकारणात नवी समीकरणं तयार केली आहेत. जनतेतून गेलेले कार्यकर्ते आता नगराध्यक्ष पदाच्या थेट शर्यतीत. नांदगाव निवडणूक सुपरहिट या घोषणेनंतर नांदगावचं राजकीय तापमान शिगेला पोहोचलंय आणि आता पुढील हालचालींकडे संपूर्ण जिल्ह्याचं तीक्ष्ण लक्ष आहे. संपादक विजय धामणे, नाशिक.
आज नांदगाव नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाकरता जी सुहास अण्णा कांदे व अंजुमताई कांदे फरहानदादा यांनी जी तुमच्यावर जबाबदारी सोपवली, याबद्दल तुम्ही काय म्हणाल?
आज मला होऊ घातलेल्या नांदगाव नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी शिवसेना भाजप महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून या नांदगाव तालुक्याचे कार्यसम्राट आमदार सुहासअण्णा कांदे, आमच्या मार्गदर्शिका सौ अंजुमताई कांदे, फरांदा युवा सेनेचे जिल्हा प्रमुख फरहानदादा खान यांनी जो माझ्यावर विश्वास टाकलेला आहे, तसेच या नांदगाव शहरातील तमाम मतदार आणि जनतेने जो काही विश्वास माझ्यावर टाकलेला आहे, या विश्वासाला मी कदापि तडा जाऊ देणार नाही. आणि आमदार सुहासअण्णा कांदे, अंजुमताई कांदे, फरहानदादा खान आणि सर्व आमच्या कुटुंबाच्या आणि शिवसेना पक्षाच्या माध्यमातून या नांदगाव शहराचा जास्तीत जास्त अजून विकास करेल.